माल काढतात सगळे ब्रांचवाल्यांचा.
कसं आहे भाई? गुड मॉर्निंग गाईज, आपला सकाळचा टाइम झालेला आहे.
नेपाळी आलेला आहे आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. सकाळी सकाळी दहा वाजलेत, दहा वाजलेत, पोर अजून कोणच नाही आलेले, फक्त एकटा छोट्या आलाय आणि तो पण येऊन इथं काय करतोय तर फ्री फायर खेळतोय. शब्दच नाही तुला तुझ्या तुला बोलण्यासाठी. दहा वाजलेले आहेत, आम्ही तर आलेलो ऑफिसला. आज तर फुल गर्दी असणार आहे, कारण सगळे ब्रांचवाले वगैरे येणार आहेत.
जॅकेट गिकेट घालून.
ए जादू
दोन रुपयाचा जॅकेट घेतलेला आहे यांनी होलसेल मध्ये, त्यामुळे काय अडचण नाही.
दोन रुपयाचं नाही रे, पन्नास रुपयाचं यूज अँड थ्रो. तरी आपण याला यूज करून महिनाभर वापरतो.
आता आलो आम्ही वर, सगळे आले अन्मय वगैरे. तर आमचा एक रूल आहे, तुम्हाला माहिती नसेल, साडे दहाच्या नंतर जे ते चहा पाजत नाही, म्हणून अन्मय लय पळत आलेला आहे. आता साडे दहा वाजता आलेले आहेत म्हणून, म्हणजे साडे दहाच्या नंतर एक मिनिट जरी लेट झाला, साडे दहाच्या नंतर एक मिनिट जरी लेट झाला तरी सत्तर रुपये चहा पाजणार आहे. एकच मिनिट बाकी आहे आता, जे येईल ते तुम्हाला दिसेल. सगळे पळत आलेले आहेत, सगळे पळत आले. एका मिनिटात एवढे जमा झाले, एकाच मिनिटात कोणीच नव्हतं अगोदर, एक मिनिटात एवढे जमा झालेले. हा कृष्णा कालच्या ब्लॉग मध्ये नव्हता, आज दिसत.
नऊ पन्नासला इथं होतो, पंधरा नंबरवर.
होय, गावावरून डायरेक्ट इथं आलाय.
तेवढंच बाकी माणूस दोन हजार. एक मिनिट बाकी आहे. एक मिनिट बाकी.
एक मिनिट बाकी आहे तरी आलाय तू लवकर, नाही तुला चहा यावेळेस पैसे द्यायला लागणार.
एक मिनिट बाकी.
तर चला आतमध्ये आता उघडून वगैरे घेऊन साफसफाई करून कस्टमर वगैरे येणार आहेत आज भरपूर, ब्रांचवाले पण येणार आहेत. काय पारोसा इथं आंघोळ करणार आहे आता, अयो शॉवर येणार आहे. तर चला बघू आता पुढं काय होतं दिवसभर. आज भरपूर कस्टमर येणार आहेत. चहा वगैरे घेणार आहे आता. दाजी बसलेत, छोट्याने आणलाय चहा, तुम्हाला माहिती छोट्या चहाचाच कामाचं आहे.
हे अन्वय
हे दिनेश सेठ आमचे, हे आता दिल्लीला जॉईन होणार आहे. किती तारखेला दिनेश सेठ? आठ तारखेला.
हिंजवडी ब्रँच.
हे हिंजवडी ब्रांच, सासवड ब्रांच, हे पण आता दुसरी ब्रांच टाकणार आहेत हिंजवडीवाले.
हे हिंजवडी ब्रांचचे मालक आणि सासवड ब्रांचचे मालक आमचे दादा.
हा कृष्णा
कृष्णा गावाला गेलता, लोड असल्यामुळे अर्जंट कालची काल गाडी दुसरा आला इकडे लगेच.
I have any condition immediately.
आणि have condition. इकडे काम चालू असतं यांचं सगळं.
कोण चहाचं उरलं असेल तरी विचार.
पार्सल बघा, सकाळी सकाळीच कस्टमर चालू झालेले आहेत. कस्टमर म्हणजे आज सगळे ब्रांचवाले आलेले आहेत. इथं निहाल ऋतिक मस्तपैकी माल काढतात सगळे ब्रांचवाल्यांचा.
कसं आहे भाई? गुड मॉर्निंग गाईज, आपला सकाळचा टाइम झालेला आहे आणि कस्टमर एवढे आपलं ऑदर कस्टमर आपले, पुन्हा त्यानंतर ब्रँच आपल्या फॅन्सीचे कस्टमर, लांब लांबून कस्टमर आले आपल्याकडे. आपले दिवाळी आणि दसरा एकच चालू आहे.
बास बाळा बास,
दिवाळीची तयारी आजपासूनच सुरू झाली. नुसतं काम आहे.
आता दसऱ्याची तयारी आहे, दिवाळीची नाही, फक्त दसऱ्याची तयारी आहे.
हो ना.
माल काढायला चालू झालेले आहेत सगळे आता.
नुसता माल माल माल.
ते रांजणगावचे पार्सल काढून ठेवलेत, बॉटम शिवतोय. इकडे आरमाने वगैरे काढल्यात सुरत दादाने.
हो का कंपनी?
इकडे बघा, हे ट्रॅक पॅन्ट वगैरे काढून ठेवलेत. इकडे पार्सल आहेत सगळे लिफ्टमध्ये. त्यांनी आपला ब्लॉग बघितला, त्यांचा सत्कार करायला लागेल.
ये सत्कार करू.
मॅक्स किती काढायचे?
आपले वाशिम ब्रांचचे मालक आहेत.
नारळ आण ना, नारळ नारळ हे छोटे नारळ आण जा.
नारळ सध्या दुकान बंद आहे. लगेच दोनच मिनिटात पार्सल घेऊन
हे त्याला पाच रुपये दे नारळ आण.
पाच मध्ये येईल का पण?
येत आहे पाच मध्ये पण नारळ येत आहे, काय विषय नाही.
करा घ्या सत्कार उरक्त घ्या, आपल्याला पार्सल कापा कापी करायची.
ठीक आहे, तुमचं व्हाईट शर्ट आहे, शर्ट काढावं लागते तुम्हाला.
नको नको, शर्ट खराब होऊन जाईल, नको.
नाही हो, बस, धन्यवाद.
हा फोटो फोटो इकडे.
ओके,
येस,
असेच आमचे ब्लॉग बघत राहा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद. येस,
हा,
हे आपलं जीन्सवाला
सबस्क्राईब.
घंटी घंटी दाबायचं विसरू नका.
अरे शंभर टक्के घंटीत आपल्याशिवाय काय होणार आहे?
हा, सुरज शेठ ब्लॉग बद्दल काही दोन शब्द त्यांना सांगू इच्छिता का?
हा, तर हाय आपले खंडू शेठच्या चॅनल आहे, सबस्क्राईब करा बस. शंभर टक्के. आपलं मॅक्स आलेला माल एकदम.
एवढीच एक अपेक्षा आहे, तुमचा माल एकदम व्यवस्थित निघून जाईल. रात्रीच ट्रान्सपोर्ट भरलं होतं, पुन्हा सकाळी एवढे पार्सल रेडी झाले ट्रान्सपोर्टला. हे बघा, हे संकल्प शेठ गाडीत अजून पार्सल टाकलेत अर्धे.
ओके डन.
रात्री गाडी एक खाली होऊन आलेली आहे, ही रात्रीची गाडी नाही आहे. तर हे विशाल कुठे, अजून एखादी ट्रिप होईन आज. तीन वाजलेत तरी अजून काम चालूच आहे, बघू शकता. हे कराड ब्रांच आलेले आहेत, हे हनुमान शेठ अजून माल देतात ते.
माल काय सांगू तुम्हाला.
सगळ्यांना भुका लागल्यात, कोण जेवलेलं नाही अजून. इकडे बघा, सगळं काम चालूच होतं. हे कराडचा माल निघला या ठिकाणी, शिवत्यात कोण भरतंय, कोण स्कॅन मारतंय. असे बाय बसल्यात तिकडे, दिसत नसतील पण बसल्यात तिकडे.
दिलेसे.
दोन पोरं आलेले नाही आहेत म्हणून चर्चा चालू आहे सगळी.
ना ना, ह्यांची आणि
आता उद्या सुट्टी कोण घेणार आहे माहिती की नाही?
कोण?
अन्मयचे भांडणं ते रोजच्या ह्याच्यातच टाकायचं.
नाही, मी घेणार आहे.
हम्म, हम्म.
त्या दोघांची भांडणं चालली होती, तू लेट का आला?
तू लेट का आला?
चार दिवसांनी आला.
तसा हा मुलगा आज लेट आलेला आहे, याच्याकडनं चहा पाहिजे होता पण दिला नाही याने.
स्पेशल रूम मध्ये न्यावं लागेल.
पण मी डायरेक्ट उद्या ह्यो ह्यो माणूस एक लेट आला खोटं बोलतो.
हे जे चहाचे पैसे राहिले बरं का तुला वाटेल
चहाचे पब्लिक,
काय संबंध एक
कॅमेरा चेक करायचे का?
चहाचे पैसे राहिलेत बरं का, उशिरा आला ह्यो आज.
ए आणि आत्ताच रात्रीचं जेवायचं नियोजन लावून ठेवा. रात्री काय एक दीड वाजेपर्यंत जाणं होणार नाही.
हा
इथं ज्यांना झोपायचं त्यांना झोपा, मी इथं झोपणार आहे गोडाऊनला. एक दोन वाजेपर्यंत काम चालू आहे. बघा काय करायचं काय
सो गाईज
मी नाही का काय करतो माहिती आहे का?
चेहऱ्यावरचा रंग उडालेला आहे भाऊच्या.
सो गाईज आता हे तर दिवाळीचा प्लॅन चालू आहे, पण आपल्याला
थांब, पहिले का जीव दे, हे ट्रान्सपोर्ट टाकू दे एकदा, पोल्ट्री जाऊ दे, मग काम करू.
नाही नाही, बजाजनगरचं अर्धवट राहिलेलं आहे अजून.
डब्याला काय आणले नाही आला आज?
डब्यात भेंडी
वाघोले बसलेत पेंडिंगला. मेंढी का भेंडी?
भेंडी
भेंडी रे,
मेंढी काय म्हणतो मग?
ह्यो खातो भे- ह्यो खातो भेंडी, त्याच्यामुळे झाला ह्यो चेंडी.
अरे भेंडी म्हणलं भेंडी.
मेंढी म्हणला तो.
नेपाळ नेपाळहून आणली का?
नाही.
हा, नेपाळला
मग
ते सकाळी
अरे भेंडी कशी आणणार आहो?
भेंडी भेटते का नाही?
हा काय म्हण- बघा पब्लिक, मेहंदी म्हणतोय, काय म्हणतोय?
हा, भेंडी म्हणलं
नेप
भेंडी नाही, मेहंदी.
हिरवी, एवढी हिरवी भेंडी राहते बाय अशी लांब सडक.
हा का, आता भेंडी म्हणला, एवढी लांब एवढी लांब भेंडी म्हणला.
स्पेशल स्पेशल नेपाळची का?
स्पेशल नाही नाही नाही, स्पेशल आपले महाराष्ट्रीय.
हा,
चला गुड बाय पब्लिक, आता आम्हाला जीव द्या.
नेपाळीची खात नाही का? अरे नेपाळी
जेवण करू द्या मस्त, भेंडी गिंडी खाऊ द्या.
हा भेंडी खाऊ द्या, बटाट्याची
आता वाजले
एकदा आता कारण की आज
आणि डब्याला ना.
साडेतीन.
आजपासून जमत नाही ना आता चिकन खायला.
तुम्ही दोन वेळ जेवण बसले असेल, पण आम्ही सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण एकदाच करतो तीन वाजता.
हं.
सगळे बसलेत आता जेवायला, दाजी वगैरे सगळे. संकल्प शिवम दादाला उपवास आहे, खिचडी खातोय. छोट्याने आणलंय पार्सल बाहेरून, हवंय छोटेच. हे बघा आसिफ भाई एकदाच आले पण डायरेक्ट पोते विषय आता निसता. एवढा माल काढून ठेवलाय, मोठा टेम्पो करावा लागतोय तुम्हाला आता वाघोलीपर्यंत.
शंभर टक्के करू ना खंडू शेट, तुमचाच घेऊन जाऊ.
आपलाच घेऊन जावं, काय विषय नाही.
बघा ते आसिफ भाईने किती माल काढले आहे का काय. इकडे बघा तुम्ही, माग बघा, माग माग
नुसता मालच माल आहे,
माल नुसतं मालच माल आहे. आता काय खाली झाले, आता हे पोती लावायचे, पोत पोती पोती लावायची, ती खाली झालेली सगळं.
पूर्ण खाली झालेलं आहे आता इकडे. तर चला आता माल वगैरे पॅक करून घेऊ. आसिफ भाई त्यांना जाऊन देऊ वाघोलीला. एक ट्रान्सपोर्टची गाडी भरून दिली, आता हे दुसरे आलेले. दुसरी ट्रिप आहे म्हणजे आता ही ट्रान्सपोर्टची. पार्सल बघू शकता तुम्ही इकडे किती आहेत. इकडे वर पण आहेत सगळे पार्सल. हे रांजणगावचे, इकडे कराडचे, बघा कराडचे तर भरपूर आहेत असे पार्सल. सासवड. आता ही गाडी भरणार, दुसरी ट्रिप आहे ट्रान्सपोर्टची. माझा लोड आम्हाला कमी नसतोच मित्रांनो. बघू शकता इकडे पण पार्सल आहेत, हे पार्सल आलेत आज. इकडे पोरं करतात काम, पोरं थकतच नाही आहेत आमचे.
कापा कापी चालू आहे, कापा कापी. शंभर पार्सल आहे, शंभर. असं दाखवा.
जेवढे हॉटेलला कापत नाही बोकड तिथं इथं पार्सल कापतात तेवढे. म्हणजे वाया गेलेली संघटना ही, संकल्प बाहेरच्या वर याचे.
हे हे
पोरगी पडते तरी कसं काय यांना काय माहिती. इकडं
आमचा माल लोड झालाय, अठरा पार्सल आहे.
आता लावायचे
आमची मेची डब्बी घेऊन येणार.
<laughs> नाही, आज जाऊ घरी जाऊ लवकरच. नऊ पंचेचाळीस झालेले आहेत. डिस्पॅचिंग सगळी झालेली आहे आजची, म्हणजे ब्रांचचा माल, काही इतर कस्टमर आले त्यांचा माल.
बारा नाही, आज आज अख्खं फुल कर रे, फुल फुल म्हणजे फुलच आज भरून टाकायचं.
हे बघा यांची इकडे चर्चा चालूच आहे ऑलरेडी. जे खाली झालेले आहेत रॅक त्यांची सगळी चर्चा चालू आहे. तुम्ही सकाळी बघितलं तर रॅक किती भरलेले होते. बारा वाजलेत आताशी लोड झाले सगळ्या रॅकी. पूर्ण माल वगैरे फोडून आताशी पूर्ण रॅक लोड झालेले आहेत बघा. सकाळी पुन्हा एक खाली होणार आहेत. हे सॅम्पल असतात अशा, आपण सॅम्पल वगैरे खाली ठेवतो कस्टमरला बघायला. पूर्ण जेवढं माल फोडला तेवढे सॅम्पल वगैरे काढून ठेवतो. इथं कलर वाईज माल लावलेला असतो पूर्ण स्टॉक.
झाले झाले.
भूक लागली असेल तुला? हां मला ओळखतंय बघ सगळं. चला आता थोड्या वेळात करणार आहे बंद, दाखवतो तुम्हाला <laughs> लगेच.
पाईपलाईन आहे, खाल्लं की सीधं.
सगळे थाउजंड.
हे बांधणं.
हे तीन मधून कट करण्यात येईल, हे तीन मधून कट करण्यात येईल.
नाही नाही नाही, एक पाईपलाईनचं घ्यायला लागतीस बघ डायरेक्ट. मी घेणार नाही म्हणलो, खाल्ले की पाईपलाईन सरळ होते.
मित्रांनो, पाच मिनिट थांबायला मी.
हे बाई बाई चालू केली हा.
भाऊ, आव्हान नाही बोलायचं बरं का.
भांडण करू.
इकडे इकडे बघा, इकडे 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 बघा आता. अरे बेल्ट फिट आहे का?
नाही नाही, टाईट बेल्ट लावलाय तुम्ही. पोरींच्या साईड बघत असतोय हो फक्त.
नाही, पोरींची नाही.
बघा आता बंद वगैरे करायला घेतलंय. आतमध्ये जरा यांची चर्चा चालली म्हणून थांबलोत. आता जाणार आहे घरी. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि डेली आपल्या यूट्यूब चॅनलवर डेली आपल्या मॅक्सच्या ऑफिसचं,
मित्रांनो मित्रांनो बघा, आता फक्त बारा वाजलेत, बारा वाजून एक मिनिट झालाय.
थांब ना एक मिनिट, मॅक्सच्या ऑफिसचे जे डेली ब्लॉग असतील किंवा आम्ही दिवसभर इथं काय करतो काय नाही सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही बघितल्याबद्दल thank you so much.